सर्वांना नमस्कार. Fakt PANI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, आपल्या डोळयाने पहा आपल्या शेतातील प्लॉटवरचे पाणी आणि मगच घ्या बोरवेल किंवा खोदा विहीर. हे चमत्कारिक वाटत असेल आपल्याला, मात्र प्रत्यक्षात तंत्रज्ञानाच्या मदतीने हे शक्य आहे. दोन मशीनद्वारे आपल्या शेतातील आपल्या प्लॉटवरचं पाणी बघितलं जातं. बहुतेक जणांकडे आपल्यापर्यंत पोहोचलो, आपल्या शेतावर आपल्या प्लॉटवर आपण पाणी देखील बघितलं, बऱ्याच प्रमाणात त्यांना यश देखील मिळालं. कसं बघितलं जातं पाणी आपण बघूया. आपलं फक्त शिक्षण यूट्यूब चॅनल आहे, मात्र आपल्यापर्यंत आल्यानंतर बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की पाण्यासाठी स्वतंत्र चॅनल असावं, म्हणून आपण हे चॅनल कार्यरत केलेलं आहे मित्रांनो, Fakt PANI. बघा, ही एक मशीन आहे मित्रांनो. ही मशीन आपल्या बऱ्याच जणांनी बघितलेली असेल. ही मशीन जिथं पाणी असेल तिथं या पद्धतीनं फिरते. आपण पूर्ण शेतामध्ये किंवा प्लॉटवर आपण फिरतो आणि जिथं पाणी असेल तो पॉईंट शोधला जातो. ही मशीन फिरते. ही मशीन जिथं फिरते मित्रांनो, तिथे आपण दुसऱ्या मशीननं इथं आपण जमीन स्कॅन करतो, ह्या स्कॅनिंग मशीननं. मित्रांनो, हिना प्रत्यक्षामध्ये आपण जी पहिली फिरणारी मशीन आहे या मशीनद्वारे प्रत्यक्षात आपल्याला या मशीन जिथं फिरते तिथं बोर किंवा विहीर घेणं तिथं धोक्याचं ठरू शकतं, कारण इथं काही धोके ह्या मशीनवर लक्षात येत नाही. उदाहरणार्थ पाण्याची खोली परफेक्ट कळत नाही, त्यानंतर प्रत्यक्षात साचलेलं पाणी आहे का, पोकळी आहे का, या सगळ्या बाबी आपल्याला या स्कॅनिंग मशीनच्या द्वारे लक्षात येऊन जातात, कारण स्कॅनिंग मशीन या पद्धतीनं आपल्याला रिपोर्ट देते मित्रांनो. बघा या पद्धतीनं. आणि इथं उदाहरणार्थ हे घनसावंगी तालुक्यातील पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी राखुंडे साहेब त्यांच्या शेतामध्ये स्कॅन केलेले आणि 2 नंबरचा पॉईंट त्यांचा बोर घेण्यायोग्य निघाला होता आणि तिथं बोर घेतल्यानंतर बघा किती प्रचंड प्रमाणात पाणी मिळालं. खूप मोठं यश मिळालेलं या पॉईंटला. राखुंडे साहेबांचे 2 पॉईंट होते, दोन्ही पॉईंटला चांगलं यश मिळालेलं आहे. बघा,
750 मध्ये 750 750 मोटर चालू शकते.
हे राखुंडे साहेबांच्या शेतातला पॉईंट आहे मित्रांनो. हा प्रत्यक्षामध्ये मित्रांनो आपण प्रामाणिक प्रयत्न करणार, दोन मशीनद्वारे पाणी बघत असताना तुम्हाला पाणीच मिळावं असा प्रयत्न करणार. सरासरी 85% शेतामध्ये पॉईंट यशस्वी होतात. जवळपास एक 15% शेतामध्ये या दोन्ही मशीन व्यवस्थित काम करत नाही, परंतु 85% पर्यंत शेतामध्ये व्यवस्थित काम करतात. मित्रांनो, ही मशीन म्हणजे काय, अगदी मशीनद्वारे पाणी पाहिलं म्हणजे अगदी 100% पॉईंट यशस्वी होईल असं नाही, काही त्याच्यात ड्रॉबॅक्स देखील असतात, परंतु सर्व परंपरागत साधनापेक्षा एक पाऊल पुढं असलेली ही मशीन आहे. आपण या तंत्रज्ञानाचा एकदा वापर करून पाहावा. पुन्हा नवीन व्हिडिओत नवीन घटकासह लवकर भेटतो, पण धन्यवाद.